एकेकाळी न्यूज चॅनल्स बघताना असं वाटायचं की खरंच आपल्याला समाजातलं सत्य, तथ्य आणि महत्त्वाच्या गोष्टी कळत आहेत. पण आजकाल न्यूज चॅनल्स पाहिलं की असं वाटतं की आपण बातम्या बघायला बसलोय की एखाद्या नाटकाचं थेट प्रक्षेपण बघतोय. चला आज याचं सत्य जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही कधी याआधी बातम्या पाहत असाल तेव्हा असं वाटत होतं की बातमीच पाहायला आलोय आणि बातमीच पाहायला मिळते. ना कुठल्या आरडाओरड, ना कुठला गाजावाजा, ना स्क्रीनवर येऊन अँकरचं किंचाळणं. न्यूज चॅनलवर आधीचे होणारे वादविवाद हे अगदी व्यवस्थित, अर्थपूर्ण आणि विचार करायला लावणारे वाटायचे की खरंच त्यातून समाजहिताची चर्चा होत आहे. आता तो काळ पूर्ण बदलला आहे. आता न्यूज चॅनल्स हे न्यूज चॅनल राहिले नाहीत, तर कुठल्या तरी राजकीय पक्षाचे प्रवक्ते झालेत. त्यांना स्वतःच्या TRP पुढं दुसरं काहीच सुचत नाही. समाजावर आपल्या पत्रकारितेचा काय परिणाम पडत आहे, आज आपण चांगली पत्रकारिता केली का, याचा त्यांना घरी जाऊन प्रश्न नसेल का पडत? आता TV चॅनलवरील वादविवाद बघायला लागलं की असं वाटतं की एक पंच आहे आणि त्याने दोन कोंबड्यांची झुंज लावली आहे. शब्द जरा कठोर वाटत असतील, पण हेच सत्य आहे. न्यूज चॅनलचा इन्कम हा वेगवेगळ्या जाहिरातींवर अवलंबून असतो. बऱ्याचशा जाहिराती ते सरकारच्या करत असतात. ते आता सरकारची जाहिरातच करून थांबले नाहीत, तर मागच्या दाराने मुद्देमाल घेऊन त्यांचे प्रवक्ते होऊन बसलेत. त्यामुळे त्यांना सरकारच्या जास्त विरोधातही जाऊन चालत नाही, कारण खाल्लेल्या ताटात घाण तर करू शकत नाही. आपल्या मराठीतले एक पत्रकार आहेत, तुम्ही बरेच लोक त्यांना ओळखत असालच. हे आहेत NDTVचे Rahul Kulkarni साहेब, जे की आधी 17 वर्षे ABP माझात होते. पत्रकारिता अतिशय उत्कृष्ट करतो बरं का माणूस. अगदी ग्राउंडला जाऊन काम करणं असेल, कोणाच्या मुलाखती घेणं असेल, कोणाची मतं जाणून घेणं असेल, कुठल्या विषयाचा सविस्तर विश्लेषण करणं असेल, एकदम परफेक्ट. परंतु अलीकडे राहुल साहेबांना काय झाले माहीत नाही, पण त्यांची पत्रकारिता राईट विंगकडे झुकलेली दिसते. हो हो, बिनबुडाचं बोलत नाही, तुम्हाला पुरावेही देतो. या व्हिडिओमध्ये ते बारामतीत जाऊन लोकांची विधानसभेच्या इलेक्शनवर मते जाणून घेत आहेत. यात तुम्हाला लक्षात येईल की सगळा डंका अजित पवार याच नावाचा वाजत आहे. आणि एखादी व्यक्ती तुतारीविषयी बोलायला गेली तर ते खूप हुशारीने तो मुद्दा वळवून परत अजित पवारांचं तिथं नाव कसं येईल किंवा त्या पक्षाचं नाव कसं येईल हे बघत आहेत. या व्हिडिओचं टायटल पहा, मोदींच्या भाषणाचा अर्थ, अमेरिकेला इशारा, पाकिस्तानला दम. आता हे पण थोडे थोडे त्या अर्णब गोस्वामीच्या रिपब्लिक TV सारखे व्हायला लागलेत. त्या अर्णब गोस्वामीचा एक चॅनल आहे रिपब्लिक TV नावाचा, त्याला तर अक्षरशः लाज वाटली पाहिजे की आपण पत्रकारितेच्या नावाखाली काय करत आहोत. आता त्याचं थंबनेल बघा, कुंभ में ट्रम्प पुतिन को स्नान करते देख बिलबिला उठे मुस्लिम देश, मोदीने भी लगा दी डुबकी. आता या कुंभमध्ये ट्रम्प आणि पुतीन कधी आलते ह्या अर्णब गोस्वामीलाच माहिती. अजून एक थंबनेल तुम्हाला वाचून दाखवतो, आग से तड़प रहा अमेरिका, फुट फुट कर रोए ट्रम्प, मोदी ने भेज दिया बाहुबली जहाज. ही ह्यांची पत्रकारिता.
आपल्या देशात पत्रकारितेला लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा दर्जा देण्यात आला आहे. या उदाहरणांच्या माध्यमातून आपल्याला हा स्तंभ ढासळताना दिसत आहे. लोक TV पाहतात कारण त्यांना अपेक्षा असते की TVमधील बातम्यांमधून आपल्याला जे काही घडलं आहे त्याचं वास्तव लक्षात येईल. परंतु हे पत्रकार स्वतःचं वेगळं वास्तव लोकांच्या माथी मारत आहेत. ज्यावेळी नोटबंदी झाली त्यावेळी 2000ची नोट सरकारने चलनात आणली, तर तेव्हा Sudhir Chaudhary नावाचा खूप प्रसिद्ध पत्रकार असं सांगतो की त्या 2000 रुपयाच्या नोटेत एक GPS chip बसवली आहे, जे की साफ साफ खोटं होतं. बरं, आता ऑपरेशन सिंदूर झालं, यावेळी भारतीय सेनेने पाक व्याप्त काश्मीरवर हल्ला केला होता. त्यावेळी या न्यूज चॅनेल्सने असं दाखवलं की भारताच्या सेनेनं कराची ताब्यात घेतला आहे, आता इस्लामाबाद घेतला आहे, आता लाहोर घेतील, म्हणजे एकदम फेकाफेकी. सामान्य जनता हीच पत्रकारिता पाहून त्यावर विश्वास ठेवते, जे की पूर्णपणे खोटं असतं. म्हणजे हे पत्रकार आपल्या देशातील लोकांच्या नजरेत उतरलेच आहेत, पण आता इतर देशांमध्ये सुद्धा आपली नाचक्की होत आहे. यामुळे देशातच नाही तर सर्व जगात आपली प्रतिमा घसरली आहे. मुळातच देश सुधारवायचा असेल तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकार हे व्यवस्थित पाहिजेत, निर्भीड पाहिजेत, सरकारला रास्त प्रश्न विचारणारे पाहिजेत, जेणेकरून लोक ते पाहतील आणि सरकारच्या त्रुटी लोकांच्या नजरेत येतील. लोकांनी पाहिलं तरच सरकार त्या त्रुटींवर काम करेल. तेव्हा खरा पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ मानता येईल, अन्यथा या स्तंभाचा काहीही अर्थ नाही. बातम्यांचा व्यवस्थित पाठपुरावा होत नाही. जेव्हा प्रकरण तापलेले असते त्यावेळेला दुसऱ्या बातम्या बाजूला सारून फक्त त्याच त्याच बातम्या दाखवणे आणि नंतर एखादी त्यापेक्षा जास्त TRP वाढवणारी दुसरी बातमी आली की लगेच ती बातमी सोडणे आणि हिच्या मागं लागणे, ही पत्रकारितेची अवस्था आहे. ह्या अशा न्यूनतम दर्जाच्या पत्रकारितेमुळेच लोक यूट्यूब चॅनल्सवर जे माहितीपूर्वक व्हिडिओ असतात त्याकडे वळू लागले आहेत. मित्रांनो, पत्रकारिता ही समाजाचा आरसा असते, पण हा आरसा जर धुसर झाला ना तर समाजाचं खरं सत्य दिसणारच नाही. न्यूज चॅनल्सनी स्वतःला सुधारायला हवं आणि आपणही सजग प्रेक्षक म्हणून खऱ्या खोट्याची पडताळणी करायला हवी. तुम्हाला यावर काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Digital Ranshing चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.